नाशिकमधून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. भारतनगरच्या बाजूलाच असलेल्या नंदनी नदीकाठी झिलेटिनच्या कांड्या सापडल्याने संपूर्ण नाशिक शहरात एकच खळबळ माजली आहे. तात्काळ पोलिसांना माहिती मिळताच मुंबई नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक व श्वान पथक तसेच पोलिसांचा मोठा फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला आणि त्यांनी पाहणी केली आहे. नागरिकांच्या अफवेवर परिसरासह शहरात एकच खळबळ. मात्र या घटनेची अधिक माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक नरुटे यांनी दिली आहे.
आज जागरूक नागरिकांमुळे नासर्डी नदी जी आहे गायकवाड सभागृहाच्या जवळची, त्या ठिकाणी काही म्हणजे ज्वलनशील पदार्थ आहे अशी खबर मिळाल्यामुळे मी तात्काळ घटनास्थळी पोचलो स्टाफसह आणि या ठिकाणी बी डी एसची टीम बोलवून घेतली मी, ज्यामध्ये त्यांचा डॉग स्क्वॉड देखील होतो आणि त्यांच्याकडून त्या त्याची पाहणी केली असता सदरचे ज्या कांड्या आहेत, ज्या संशयित ह्या जिलेटिनच्या कांड्या आहेत, ज्या कमर्शियल यूजसाठी वापरतात, जे खाणकाम वगैरे जे करतो आपण त्या कमर्शियल यूजसाठी वापरतात.
कोणा कैमरा भाऊ ईशा ईशा कैमरा थोड़ा पीछे ले, पीछे ले, पीछे।
आणि या ठिकाणी कोणी अज्ञात व्यक्तीने या ठिकाणी टाकलेलं आहे. याबाबत दोन पंचसमक्ष पंचनामा करून ताब्यात घेणार आहोत आम्ही आता आणि योग्य ती कायदेशीर कारवाई करणार आहोत. कोणी या ठिकाणी त्या कांड्या टाकल्या याचा शोध घेणार आहोत.
हाँ.
आता बी डी एसची टीम आली तरी धोकादायक तर सध्या नाही आहे ते, म्हणजे ते एक्सपायर आहेत असं सांगतात ते, परंतु तरी देखील निष्काळजीपणे अशा वस्तू टाकणं हा निष्काळजीपणा आहे. असा ज्वलनशील पदार्थ निष्काळजीपणे टाकणे हा गुन्हाच आहे. त्याच्यामुळे आम्ही गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करणार आहोत.
परिसरात जे काही
बरं, या ठिकाणी सी सी टी व्ही लागलेले आहेत, सी सी टी व्हीची मदत नक्कीच होईल आम्हाला आणि लवकरच हे कोणी केलेलं आहे कृत्य त्याबाबत आम्ही उघडा.
पुढील तपास पोलीस करीत आहेत. Bureau report, Nashik Varta news, Nashik.
Thank you sir.